पुणे जिल्ह्यातील शिरूरच्या पश्चिमेकडील कवठे येमाईच्या इनामवस्ती रस्त्याने देवदर्शन करून पायी घरी चाललेल्या महिलेला दुचाकीवरून आलेल्या तीन अज्ञात चोरट्यांनी अडवून लुटण्याचा प्रकार आज पाडवा अर्थात चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी सकाळी 10:30च्या सुमारास घडलाय. घाबरलेल्या महिलेने आपल्या चुलत भाऊ दत्तात्रय शिवराम भोर यांना सोबत घेत कवठे येमाई गावात येत घडलेला प्रकार साप्ताहिक समाजशीलचे तथा समाजशील न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक सुभाष शेटे यांना सांगितला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत त्यांनी तात्काळ शिरूरचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांना या घटनेबाबत माहिती दिली.
सकाळी मी इकडं कवठे ते लाखनगाव रोडने येत होते. येमाई देवीला जाताना तिघंजण भेटले. त्यांनी गळ्यातलं मंगळसूत्र नेलं, कागदपत्र नेलं. माझ्याकडं याची पुस्तकं होती, पुस्तकं नेली बँकेची, 10 बायांची बचत गटाची, आधार कार्ड ती घेऊन गेले आणि डाग घेऊन गेले.
साधारण किती तोळे गेलं?
साधारण एक तोळा.
एक तोळा.
एक तोळ्याच गेलं.
घटना किती वाजता घडली?
10:30ला घडली.
काही लागलं बिगलं काय?
लागलेलं आहे इथे डोळ्याला वर खाल्लं त्यांनी, पडलं ना.
नमस्कार, मी विक्रम इचके. सकाळी साधारणतः 10:45च्या सुमारास मी घरी जेवणासाठी जात असताना या बेनवड्याजवळ आलो असता द्वारकाबाई भोर यांना तीन इसम लुबडत असल्याचे दिसलं. मी हातात दोन दगड घेतले असता त्यांनी मला कोयत्याचा धाक दाखवून पसार झाले. पाय घसरून मी पण पडल्यामुळं माझा पण हात फ्रॅक्चर झाला.
शिरूर पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण अंतर्गत टाकळी हाजी पोलीस चौकीच्या हद्दीमधील कवठे येमाईवरून लाखनगावकडे जाणाऱ्या रोडवर आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास द्वारकाबाई भोर या पायी चालत जात असताना काही अज्ञात तीन इसमांनी त्यांना अडवून जबरदस्तीने त्यांच्या गळ्यातील एक तोळ्याचं मंगळसूत्र आणि काही कागदपत्र घेऊन ते चोर पळून गेलेले आहेत. आम्हाला घटनेची माहिती मिळताच आम्ही हद्दीमध्ये नाकाबंदी लावली, तसेच कंट्रोलला माहिती दिली. त्याचप्रमाणे 3 तपास पथकं तयार करून या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेणे सुरू आहे. CCTV फुटेजचा आम्ही आधार घेत आहोत, घटनास्थळाचा डंप घेत आहोत. या सर्व तांत्रिक बाबींचा देखील तपासामध्ये कसा उपयोग करून लवकरात लवकर आरोपी पकडण्यात आम्ही प्रयत्नशील आहोत.
घटनास्थळावर ज्ञानसुख फटांगडे, काशीनाथ सरोदे हे लगेचच पोहोचले. माहिती कळताच त्यांनी दुचाकीवरून चोरट्यांचा पाठलाग सुरू केला, पण चोरटे वेगळ्याच रस्त्याने पसार झाल्याचे त्यांनी सांगितले. शिरूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Amol Panhalkar, police constable Deepak Pawar, police Patil Ganesh Pawar यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. घटनेचा पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास शिरूर पोलीस करीत आहेत.